नमस्कार मित्रांनो, आपण नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सामान्य नागरिकांना पडणाऱ्या प्रश्नांच्या अनुषंगाने मागील दोन भागांपासून चर्चा करत आहोत. तरी देखील आपल्या दर्शकांना अजूनही काही शंका आहेतच. सर्वात मूलभूत आणि महत्वाची शंका म्हणजे नगरपरिषद आणि नगरपंचायत यांच्यात नेमका फरक काय आणि साम्य काय? चला तर मग या मुद्द्यावर चर्चा करू आणि त्याबरोबरच नगरपरिषद आणि नगरपालिका एकच असतात की त्यातही काही फरक असतो? दुसरं म्हणजे नगरपरिषदांचा अ, ब, क असा दर्जा कशाच्या आधारे ठरतो? तिसरं म्हणजे नगरपरिषदांमध्ये किती व कोणत्या विषय समित्या असतात आणि नगरपालिकांचे महानगरपालिकेत रूपांतर कधी होते? या प्रश्नांची उत्तर आपण शोधूया. नमस्कार मित्रांनो, मी आहे कांचन आणि तुम्ही पाहताय Dnyan Kirti. महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरे अधिनियम एकोणीसशे पासष्ट मधील कलम तीन मध्ये लहान शहरी भागांची व्याख्या सांगितलेली आहे. राज्य सरकारकडून अशा शहरी भागात कायदेशीर निकष आणि आवश्यकता यानुसार एकतर नगरपंचायत किंवा नगरपालिका स्थापन केली जाते. ग्रामीण भागात तर ग्रामपंचायती असतातच, मात्र ज्या ग्रामीण भागाचे शहरी भागात रूपांतर होण्याची संक्रमण अवस्था आहे अशा ठिकाणी सरकारकडून एक किंवा काही ग्रामपंचायत क्षेत्र एकत्र करून नगरपंचायतीची स्थापना केली जाते. म्हणजे जो भाग पूर्णपणे ग्रामीण नाही व पूर्णपणे शहरी देखील नाही अशा ठिकाणी नगरपंचायतीची स्थापना केली जाते. हा झाला नगरपंचायत स्थापनेचा पहिला निकष. एखाद्या ग्रामपंचायत हद्दीतील लोकसंख्या दहा हजार पेक्षा जास्त व पंचवीस हजार पेक्षा कमी असेल तर त्या ठिकाणी ग्रामपंचायत ऐवजी नगरपंचायत स्थापन केली जाऊ शकते. मात्र ते ठिकाण पूर्णपणे शहरी भागात रूपांतरित झालेले नसले पाहिजे. म्हणजे त्या क्षेत्रातील बिगर कृषी क्षेत्रातील रोजगाराची टक्केवारी पस्तीस पेक्षा कमी नसली पाहिजे. थोडक्यात काय तर अगदी खेडेगावही नाही आणि अगदी शहर देखील नाही, अशा ठिकाणी ग्रामपंचायतींचे रूपांतर नगरपंचायतीत केले जाते. पूर्वी असलेला एखादा ग्रामीण भाग आता पूर्णपणे शहरी भागात रूपांतरित झालेला असेल व त्या भागातील बिगर कृषी क्षेत्रातील रोजगाराची टक्केवारीही जास्त असेल तर मग अशा ठिकाणी नगरपंचायत ऐवजी नगरपालिका स्थापन केली जाते. आता नगरपालिका आणि नगरपंचायत यांच्यातील रचनात्मक फरक म्हणजे काय ते पाहूया. नगरपंचायतीतील सदस्यांची म्हणजे नगरसेवकांची संख्या जास्तीत जास्त सतरा एवढीच असते. नगरपालिकेतील शहरांच्या लोकसंख्या वाढीनुसार नगरसेवकांची संख्या वाढत जाते. मात्र नगरपंचायतीतील शहराची लोकसंख्या कितीही वाढली तरी जोपर्यंत ती तिचे नगरपालिकेत रूपांतर होत नाही तोपर्यंत नगरसेवकांच्या संख्येत वाढ होत नाही.
दुसरं म्हणजे नगरपालिकेची जशी असते तशी नगरपंचायतीची लोकसंख्येनुसार अ, ब, क अशी वर्गवारी नसते. इतर बाबतीत मात्र नगरपालिका आणि नगरपंचायत यांच्यात बरेचसे साम्य असते. म्हणजे प्रभाग रचना, आरक्षणाची टक्केवारी, नगरसेवकांची आणि नगराध्यक्षांची निवड, मासिक सभा, स्थायी आणि विषय समित्या, नगराध्यक्षांची व मुख्याधिकाऱ्यांची कामे या बाबतीत नगरपालिका आणि नगरपंचायत यांच्यात फरक नसतो. अर्थात बजेट, शासनाकडून येणारा निधी, कर रचनेचे दर या बाबतीत मात्र नगरपंचायतीपेक्षा नगरपालिका सरस असते. आता पुढचा मुद्दा पाहूया. नगरपालिकांचा अ, ब, क दर्जा कसा ठरतो आणि त्यानुसार त्यातील विषय समित्यांची रचना कशी असते. शहराची लोकसंख्या दहा ते पंचवीस हजार दरम्यान असेल तर ती क वर्ग नगरपालिका. अशा नगरपालिकेत नगरसेवकांची संख्या किमान वीस असते. पंचवीस हजार लोकसंख्यानंतर वाढणाऱ्या प्रत्येक तीन हजार लोकसंख्येमागे एक निर्वाचित नगरसेवक वाढतो. मात्र नगरसेवकांची जास्तीत जास्त संख्या पंचवीस पेक्षा अधिक वाढत नाही. ज्या शहराची लोकसंख्या पंचवीस हजार ते चाळीस हजार दरम्यान असते ती ब वर्ग नगरपालिका. अशा नगरपालिकेत नगरसेवकांची संख्या किमान पंचवीस असते. चाळीस हजार लोकसंख्यानंतर वाढणाऱ्या प्रत्येक पाच हजार लोकसंख्येमागे एक निर्वाचित नगरसेवक वाढतो. मात्र नगरसेवकांची संख्या सदोतीस पेक्षा अधिक वाढवली जात नाही. ज्या शहराची लोकसंख्या चाळीस हजार ते एक लाख दरम्यान असते ती अ वर्ग नगरपालिका. अशा नगरपालिकेत नगरसेवकांची संख्या किमान चाळीस असते. एक लाख लोकसंख्यानंतर वाढणाऱ्या प्रत्येक आठ हजार लोकसंख्येमागे एक निर्वाचित नगरसेवक वाढतो. मात्र नगरसेवकांची संख्या पंच्याहत्तर पेक्षा अधिक वाढवली जात नाही. अ आणि ब वर्ग नगरपालिकेत एक स्थायी समिती आणि इतर सहा विषय समित्या असतात. यामध्ये सार्वजनिक बांधकाम समिती, शिक्षण, क्रीडा आणि सांस्कृतिक व्यवहार, स्वच्छता, वैद्यकीय आणि सार्वजनिक आरोग्य समिती, पाणी पुरवठा आणि मलनिस्सरण समिती, नियोजन आणि विकास समिती, महिला आणि बाल कल्याण समिती या समित्यांचा समावेश असतो. नगरपालिकेची वाहतूक व्यवस्था असेल तर वाहतूक समिती देखील स्थापन केली जाते. क वर्ग नगरपालिकेत एक स्थायी समिती असते आणि आवश्यकतेनुसार इतर समित्या स्थापन केल्या जातात. त्यांची संख्या निश्चित नसते. नगराध्यक्ष हाच स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. इतर विषय समित्यांच्या अध्यक्षांची निवड नगरसेवकांमधूनच केली जाते. नगराध्यक्ष कोणत्याही विषय समितीचा अध्यक्ष नसतो. कोणत्याही विषय समितीत नगरपालिकेतील एकूण नगरसेवक संख्येच्या एक चतुर्थांशपेक्षा कमी आणि एक तृतीयांशपेक्षा जास्त सदस्य नसतात. एखाद्या शहराची लोकसंख्या तीन लाखापेक्षा अधिक झाल्यास राज्य शासनाकडून त्या ठिकाणी नगरपालिकेचे रूपांतर महानगरपालिकेत केले जाऊ शकते.
आता नगरपालिका आणि महानगरपालिका यांच्यात काय काय फरक असतो? महानगरपालिकेच्या नगरसेवकांची व महापौरांची निवड कशी होते आणि ही ए बी फॉर्म काय भानगड आहे? या मुद्द्यांची चर्चा आपण पुढील भागात करूया. तोपर्यंत पाहत राहा Dnyan Kirti. ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नाही त्यांनी तात्काळ सबस्क्राईब करावे, जेणेकरून पुढील भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. आणि हो, जाता जाता म्युनिसिपल काउन्सिलसाठी नगरपालिका आणि नगरपरिषद असे दोन वेगळे वेगळे शब्दप्रयोग केले जात असले तरी त्यांचा एकच अर्थ आहे. काही जण नगरपालिका म्हणतात आणि काही जण नगरपरिषद म्हणतात. फक्त नगरपंचायत वेगळ्या असतात आणि त्यांच्यातील वेगळेपणाची चर्चा आपण आत्ताच केली आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया.